नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण मंगळवेढा शहराजवळ आलेलो आहे आणि मंगळवेढा येथे AV enterprises यांचं eco friendly non woven bag manufacturing and suppliers हा व्यवसाय आहे. नक्की यांनी कशा पद्धतीनं या व्यवसाय सुरू केलेला आहे, यासाठी काय करावं लागतं किंवा कोणाचं मार्गदर्शन आहे किंवा भाग भांडवल कसं आहे, म्हणजे एकंदरीत ह्या व्यवसायाचं नियोजन, ह्यांचा संघर्ष कसा आहे, या सविस्तर विषयावरती आज आपण बातचीत करणार आहोत. आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, हा व्यवसाय कसा काय तुम्ही घेतला, निवडला कसा काय?
निवडलं म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जो व्यवसाय नसेल तोच व्यवसाय चालू करायचा आहे, ह्या ध्येय समोर ठेवूनच हा व्यवसाय आम्ही चालू केला.
यासाठी काय ट्रेनिंग म्हणा, कसं काय?
ट्रेनिंग असं काही आम्ही स्वतः घेतलेलं नाही. फक्त जे असे काही युनिट जिथे कुठं उभा राहिलेले आहेत, पुण्यामध्ये असतील, कोल्हापूरमध्ये असतील किंवा लातूरमध्ये असतील, जिथे कुठे असे युनिट आहेत त्या ठिकाणी आम्ही जाऊन स्वतः भेट दिली. तिथलं ते कामगारांची, तिथल्या ऑपरेटरची, तिथल्या मालकांशी चर्चा केली, त्यांचं बघितलं कसं आहे, कसा उभा केला त्यांनी, त्यासाठी काय लागतं ते आम्ही सगळं सर्वे केला याचा.
नक्की आपला व्यवसाय काय आहे, आमच्या दर्शकांना काय सांगा?
आमचा व्यवसाय म्हणजे गव्हर्नमेंटने ज्यावेळेस प्लास्टिक बंदीवरती ज्यावेळेस बंदी केली होती प्लास्टिक बॅगवरती, त्यावेळेस जे मान्यताप्राप्त म्हणजे नॉन वुवन बॅगसाठी मान्यता होती, त्यावेळेसाठी म्हणलं मग ज्याला स्कोप आहे तेच आपण व्यवसाय करूया म्हणून आम्ही हे नॉन वुवन बॅगचा व्यवसाय निवडला.
कशा पद्धतीनं काम करतं आपला व्यवसाय?
व्यवसाय हा सध्या म्हणजे गव्हर्नमेंट मान्यताप्राप्त असल्यामुळे ह्या व्यवसायाला भरपूर स्कोप आहे. मार्केटमध्ये पण ह्या मालाची भरपूर मागणी आहे.
मागणी आहे, पण काम कसं चालू आहे आपलं, म्हणजे नक्की आपण काय काय बनवतो?
आम्ही डिकट बॅग बनवतो नॉन वुवनमध्ये आणि बॉक्स बॅग बनवतो.
बर.
सिंगल कलर, टू कलरमध्ये प्रिंटही करून देतो. आणि ज्या कोणी आपल्यासारखे बांधव असतील व्यावसायिक, त्यासाठी आपण प्लेन मटेरियल किलोवरती पण देतो आणि प्रिंटिंगमध्ये 1 कलर, 2 कलर, मल्टी कलरमध्ये आपण प्रिंट करून देतो.
बर. हा, म्हणजे आपण स्वतः बॅग बनवतो आणि बाहेरच्यांना रोजगार निर्मिती सुद्धा आपल्या माध्यमातून झालेली आहे.
निर्मिती
काय वाटते सर आपल्या व्यवसायाबद्दल, काय सांगाल?
पर्यावरणासाठी पूरक व्यवसाय आहे. प्लॅस्टिकला बंदी असल्यामुळे आपण हा व्यवसाय निवडलेला आहे आणि गव्हर्नमेंटची आपल्याला 60 GSMच्या पुढच्याला परमिशन आहे. आता आपल्यामध्ये 60 GSM पासून 140 GSM पर्यंत आपण मटेरियल ठेवलेलं आहे. आणि ह्यातून बॉक्स बॅग जे आहे तिथल्या एक 20 लेडीज आहेत, त्यांना आपण त्या शिवायला देतो, त्यातून त्यांना रोजगारही भेटतो. एकंदरीत पर्यावरणासाठी चांगला पूरक असा व्यवसाय आहे.
म्हणजे ही व्यवसाय चालू करण्याच्या मागची पार्श्वभूमी काय होती? अगोदर तुम्ही काय करायचा व्यवसायाच्या अगोदर?
मी तर काय हाऊस वाईफच होते.
बर.
सरांचं काम चालू होतं, कॉन्टॅक्ट घेणं किंवा वाहनांचं वगैरे होतं काम चालू.
बर.
पण आपण पण स्वतः काहीतरी करावं असं एक सतत वाटायचं की आपण पण काहीतरी करावं. पण मुलं लहान असल्यामुळे तो काही करता आलं नाही मला.
हम्म.
पण ज्यावेळेस मुलं मोठी झाली, बाहेर शाळेला गेली, त्यावेळेस वाटलं की आपण पण आपला कुठेतरी वेळ सार्थकी करावं म्हणून महिलांसाठी आपण काहीतरी करून द्यावं म्हणून हे व्यवसाय उभा केला.
हम्म. हम्म.
आणि मूळ म्हणजे माझ्या कंपनीमध्ये सगळ्या महिलांनाच जास्ती काम आहे.
हम्म.
मी माझ्या काम हाताखाली जे ठेवलेले आहेत त्या पण माझ्या लेडीजच आहेत.
हम्म.
त्या मशीन स्वतः चालवतात, पॅकिंग करतात, ते सगळं मी लेडीजलाच जास्त दिले.
हम्म.
आणि बाहेर जे आहेत माझ्या एक 15-16 लेडीज आहेत, ते मी बाहेर मटेरियल त्यांना शिवण्यासाठी देते.
बर. बर.
म्हणजे एक उद्देश की महिलांनी स्वतः सक्षम, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, हा माझा उद्देश आहे.
हा. हा.
त्यासाठी मी जास्त प्रोत्साहन महिलांना काम कसं मिळवून देता येईल, अजून यातून काय काम मिळवून देता येईल, हा त्याला आर्थिक सक्षम व्हावं, हा माझा उद्देश आहे, मूळ उद्देश आहे.
कामासाठी दिलेला आहे बाबा. हा, आणि महिलांच्या हाताला काम मिळावं आणि त्यांनी आर्थिक सक्षम व्हावं असं हा आपला मूळ उद्देश आहे. मग हा व्यवसाय चालू करण्यासाठी कसं केली, म्हणजे पळापळ कशी केली किंवा भांडवल उभारणी असेल, मार्गदर्शन असेल, कुणाच घेतलं मार्गदर्शन, काय केलं?
मार्गदर्शन असं कोणाचं नाही आम्ही म्हणजे लाभलं आम्हाला, ते आम्ही काहीतरी नवीन व्यवसाय करूया की आजूबाजूला जो नसेल त्या दृष्टीनेच आम्ही काहीतरी नवीन व्यवसाय करूया.
बर. बर. हम्म. हम्म.
व्यवसायाच्या शोधात भरपूर होतो, पण जे आपल्या जवळ नसेल, आपल्या परिसरामध्ये जे होत नसेल तेच जर आपण जास्त व्यवसाय जर केला तर त्याला स्कोप मिळेल, ह्या दृष्टीने आम्ही तो व्यवसाय निवडला.
हम्म. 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 तुम्ही यामुळे बॅग बनवायचा व्यवसाय सुरुवात केला.
हा. आणि भाग भांडवलाचं म्हणाल तर ते काय आपण लोन वगैरे कुठल्या कंपनीचं घेतलेलं नाही, ते आपण आपल्या वैयक्तिक स्वखर्चावरतीच सगळं युनिट उभा केलेलं आहे.
आता हा. बर. बर. आता तुम्ही ओपन म्हणजे मराठा समाजामध्ये येता, अण्णासाहेब पाटील साठी काय फाईल वर केली का तुम्ही काय?
मराठा समाजात अण्णासाहेब पाटीलची मराठा समाजासाठी स्कीम आहे, पण ते न्यू युनिटसाठी म्हणजे वगैरे आहे.
बर. नवीन युनिटसाठी. हा.
हा, मग त्यामध्ये आमचे काही थोडंसं सेकंडच्या वगैरे मशीनी असल्यामुळे आम्ही तो काही नाद केला नाही.
हा.
पण आता न्यूसाठी जे आम्ही 4 कलर प्रिंटिंग मशीन घेणार आहे त्यासाठी ते स्कीमचा आम्ही अवश्य विचार करू, फायदा घेणार आहोत.
हा. फायदा घेणार आहात त्या स्कीमचा. एकूण कुठल्या कुठल्या बॅग मिळतात, जी साईज वगैरे कशी काय?
आपल्यात फक्त नॉन वुवनच बॅग मिळते, प्लास्टिकवर बंदी असल्यामुळे फक्त नॉन वुवनच ठेवलेलं आहे आपण. आणि बॅगची साईज 10-14 आहे, 12-16 आहे, 14-19 आहे, 12-18 आहे, 16-20 आहे.
बॅगची साईज? बर.
आणि बॉक्स बॅगमध्ये जे जे गिरायकांची रिक्वायरमेंट असते, लहान 10-12, 12-16, 12-18, 16-20, त्यानुसार आपण ते शिवून पण देतो त्यांना, ज्यांचे जसे
हा. हा.
शॉपची त्यांची रिक्वायरमेंट कशी आहे त्या पद्धतीने.
घरचं काम, कंपनीचं काम कशा पद्धतीनं अरेंज करताय सगळं?
अरेंज घरचं काम करून येऊन सकाळी 11 वाजता इथलं रुटीन चालू करायचं, 11च्या आतलं घरचं आणि 11 ते 5 पर्यंत इथं, 5 पासून परत नंतर घरी,
बर. हा. बर.
असं डेली रुटीन चालू आहे.
मग घरून सपोर्ट कसा मिळतो?
घरून सपोर्ट खूप छान मिळतो.
हा.
विशेष म्हणजे मिस्टरांकडून छान सपोर्ट मिळाला मला.
हा.
त्यानंतर सासू सासरे आहेत, बाकीचे माझे दीर जावा वगैरे आहेत, त्या पण त्यांचा पण सपोर्ट खूप छान मिळाला मला.
हा. हा. मग त्यांना काय सांगाल?
त्या माझ्या फॅमिलीसाठी मी पहिल्यांदा धन्यवाद मानते की त्यांनी पुढं होऊन काहीतरी मी करायला लागले की त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आहे की बाबा तू कर, हे जमतंय.
हम्म. हम्म.
आणि त्यात विशेष म्हणजे मिस्टरांचा खूप सहभाग आहे, हे तू करू शकते, तू कर, त्या हेतूने आम्ही हे चालू केलं.
हम्म. हा. हा.
या पिशवीचा वापर म्हणजे प्रदूषण कमी होतं आणि 60 GSMच्या मटेरियलच्या पुढचं जे आहे ते हे मटेरियल एक 6-7 महिन्यानं हे वातावरणात सहजरित्या कुजून जातं.
हम्म. बर.
त्यामुळे प्रदूषण किंवा पशुपक्ष्यांना किंवा जीवजंतूंना काही याच्यापासून काही हानी होत नाही.
हानी कुणाला होत नाही आणि पर्यावरणासाठी चांगला आहे.
हे प्रदूषण विरहित आहे, पर्यावरणासाठी पूरक आहे.
बर.
त्यापासून काही प्रदूषण होत नाही, काही नाही.
हम्म.
15 दिवस उन्हामध्ये जर बॅग राहिली तर ह्याचं मातीत विघटन होऊन जातं.
हम्म. हा, आता अगोदर जे प्लॅस्टिक होतं ते असं विरघळून जात नव्हतं, ते वर्षानुवर्ष आहे असं राहायचं.
विरघळून जात होतं ते राहत होतं,
पण हे आपलं कुजून जाणारी वस्तू आहे.
कुजून जाणारी वस्तू आहे. यामुळे प्रदूषण किंवा जीवितहानी कुठलीही होत नाही.
जीवितहानी होत नाही.
म्हणजे पशुपक्ष्यांसाठी म्हणा किंवा प्लास्टिक कसं हा त्याचे काही त्याच्या
हा, म्हणजे गाई गुरं जनावरांनी समजा ते खाल्लं तर ते परत काय म्हणतात त्याला, आजारी पडून त्यांची तब्येत कमी होऊन.
हा ते प्लास्टिकचं कसं जनावरांनी वगैरे खाल्लं तर ते पोटामध्ये तसंच राहून ते हे होते ना, तसं हे पशुपक्ष्यांनी किंवा जनावरांनी वगैरे खाल्लं तर ह्याचा काही उपयोग होत नाही, म्हणजे त्यांच्यावरती काही परिणाम होत नाही, हा.
हा. हा. म्हणजे त्यांना काय परिणाम होणार नाही यावरती काय, आणि शक्यतो जनावर ते खाणारच नाहीत मुळात,
खाणारच नाही का तर हे सहज वातावरणात लगेचच कुजून जातं, त्यामुळे खातच नाहीत.
कुजून जाणार आहे ते, त्यामुळे अडचण नाही काय.
आणि कापडी टाईप असल्यामुळे ह्याचा काहीच परिणाम होत नाही.
या मशनी वगैरे एवढ्या कुठून आणल्या, काय केलं?
हे मशीन सगळ्या मेड इन चायनाचेच आहेत सगळ्या आणि प्रिंटिंगची मशीन आहे ते मेड इन जपान आहे.
बर.
बाहेरचे सगळे आहेत. आपल्या देशामध्ये अजून म्हणजे त्यांचे काय म्हणतात,
मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे युनिट
युनिट.
हा इथं त्यांची लोक आहेत, त्यांचे ऑफिस आहे, तिथून ते ऍडजस्ट होते.
चालू झालं नाही अजून, म्हणजे बनवायला चालू केलं नाही अजून. बर.
आणि हे युनिट जर चालू करताना कमीत कमी 2 गुंठ्याचं तरी शेड लागतंय.
बर.
आपलं रॉ मटेरियल ठेवायला, माल कटिंग झालेला ह्याच्यासाठी 2 गुंठ्याचं मोठं शेड लागतं.
याला एकंदरीत खर्च किती आला?
त्याचा एकंदरीत खर्च 40-42 लाखापर्यंत गेलेला आहे रॉ मटेरियल विकत घेण्यापर्यंत.
ठीक आहे. ऑटोमॅटिक काय का ती मॅन्युअल पद्धतीच्या मशीन आहेत?
सगळे ऑटोमॅटिक मशीन आहेत.
फुल्ली ऑटोमॅटिक आहे,
बर.
एक ऑपरेटर हा मशीन दोन्ही चालू, म्हणजे प्रत्येक मशीन आहे ते एक ऑपरेटरवर चालू शकते. त्यांच्या हाताखाली एक लेबर दिला की काम होऊन जातं.
होऊ शकतो. साधारणतः एका दिवसाला किती बॅग बनवू शकतो आपण?
एका दिवसाला एका मिनिटाला 70 बॅग तयार होती
तयार होऊन बाहेर
बर
आणि
आणि एका मिनिटाला एक 60-70 बॅग प्रिंट होते.
प्रिंट पण होती.
बर. सरासरी आपण एका मिनिटामध्ये 70 बॅगा देऊ शकतो
हा,
70 बॅग
तयार करू शकतो.
तयार करून ते का आपण जसे मशीन पळवणार आहे त्या स्पीडवर आहे.
दिवसाचं स्पीडवरती, आपण स्पीड किती ठेवतो त्यावरती
आता आमचं स्पीड 70चं लावलेलं आहे, एका मिनिटाला 70 बॅग बाहेर काढते.
बर. अजून हाय स्पीड होऊ शकतो.
काही
हाय स्पीड 100 पर्यंत सुद्धा जाऊ शकते, पण ते मशीन जास्त पळले ते आपल्या बी आवाक्यात थांबली पाहिजे.
बर बर. आपण एक क्वालिटीला काय फरक पडतो आपण क्वालिटीला वगैरे?
काही काही नाही, सगळे ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, सेन्सर सगळे ऑटोमॅटिक आहेत.
स्पीड कितीही लावला तरी क्वालिटीवर काही फरक पडत नाही.
बर.
तर क्वालिटी मटेरियल हे ठेवल्यामुळे ते काहीच परिणाम होत नाही. मटेरियल आपण सगळं 60 GSMच्या वरती ठेवतो आणि टॉप क्वालिटीचं मटेरियल ठेवतो आपण.
त्यामुळे व्यवस्थित येत.
त्यामुळे तुम्ही स्पीड किती लावला काय लावलं तर मटेरियलवरती काहीच इफेक्ट होणार नाही.
आणि हे सगळं मटेरियल राजकोटवरून, गुजरातवरून येते सध्या.
बर.
महाराष्ट्रात याची कंपनी नाही, कोणीतरी काढावी अशी माझी एक इच्छा आहे.
हा, म्हणजे अपेक्षा आहे की बाबा की रॉ मटेरियलची काहीतरी व्यवस्था व्हावी,
अपेक्षा आहे की इथं युनिट तयार व्हावे. हा,
हा,
रॉ मटेरियलची व्यवस्था व्हावी,
हे जे आमचा ट्रान्सपोर्टला जो मटेरियलसाठी 12 रुपये 13 रुपये ट्रान्सपोर्ट चाललंय टनामागे, तो तर वाचेल, पण महाराष्ट्रात एखादा हायच युनिट तयार व्हावं
खर्च वाढतोय. हा, म्हणजे हा
रॉ
रॉ मटेरियलसाठी.
रॉ मटेरियलसाठी एखादा युनिट.
मटेरियलसाठी आपल्या एक महाराष्ट्रामध्ये युनिट चालू व्हावं अशी इच्छा आहे. का तर ट्रान्सपोर्टचा खूप तो खर्च तर झालाच झाला, पण ते वेळेवरती पोहोचत नाही
आता
हा.
ट्रान्सपोर्ट.
हैदराबादला पण आहेत, दिल्लीला पण आहेत आणि गुजरातला 80 कंपन्या एकाच ठिकाणी आहेत, पण महाराष्ट्रात एकही नाही.
बर. हा, नक्कीच महाराष्ट्रातील युवकांनी या बाबतीत विचार केला पाहिजे की जे रॉ मटेरियलची आवश्यकता आहे ती महाराष्ट्रामध्ये कुठेच मिळत नाही आणि एकाच ठिकाणी, एका तालुक्यात किंवा जिल्ह्यात 70-80 कंपन्या आहेत. या कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्येही सुरू व्हायला हरकत नाही. याचबरोबर आता या व्यवसायामध्ये स्पर्धा वाढलेली दिसते.
स्पर्धा ह्या व्यवसायामध्ये भरपूर आहे.
बर
मग त्या स्पर्धेत आपण म्हणजे चांगलं खूप टिकून राहतो, का तर आपल्याकडे मटेरियल क्वालिटी आहे ती एक नंबर क्वालिटी आहे.
बर.
आपण 60 GSM पासून ते 140 GSM पर्यंत मटेरियल क्वालिटी ठेवतो.
हा
कलर आपण कस्टमरच्या चॉईसनुसार कलर पण देतो. 8-10 कलर आमच्याकडे आहेत डीकटमध्ये, ते आपण कस्टमरला चॉईसनुसार कलर पण सांगतो.
हा हा.
आणि प्रिंटिंग करून देताना पण 1 colour, 2 colour, multi colour त्यांची जशी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण त्यांना काम करून देतो.
जशी त्यांची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण काम करतो. हम्म.
त्यामुळे मार्केटमध्ये आपल्या बॅगला खूप चांगली मागणी आहे.
हम्म.
सोलापूर असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, मंगळवेढा शहर असेल किंवा बारामतीपर्यंत सुद्धा आपल्या बॅगा भरपूर ठिकाणी गेलेत.
हम्म.
पुण्याला सुद्धा आपले बॅग इथून जाते.
म्हणजे स्पर्धेत टिकायचं असलं तर आपल्याला क्वालिटी ही द्यावी लागणार आहे आणि क्वालिटी दिली तर आपण स्पर्धेमध्ये टिकतोय.
क्वालिटीवरती खूप डिपेंड आहे. स्पर्धेमध्ये क्वालिटी दिली तर आपण स्पर्धेमध्ये सहज टिकू शकतो, का तर क्वालिटीवरती सगळं डिपेंड आहे.
हा. यासाठी काही शासकीय अनुदान वगैरे आहे का?
शासकीय अनुदान असेल, पण एवढं काय त्याचा अभ्यास नाही झाला एवढं काय
म्हणजे तुम्ही त्याचा काय लाभ घेतला नाही किंवा तुम्हाला काय आवश्यकता वाटली नाही. बर.
असेल, 100% असेल.
हा.
आता काय गव्हर्नमेंट, आपल्या गव्हर्नमेंटने जे अण्णासाहेब पाटील केलं, ह्यात युवकांना संधी आहे चांगली करायसारखी.
बर.
फक्त काय होतंय, तो व्यवसाय तिथंच असेल, म्हणजे सेम टू सेम जर व्यवसाय झाले तिथलं तर ते सगळ्यांचाच तोटा होऊन जाणार. कारण तो त्याचा व्यवसाय सेम झाला, माझा व्यवसाय झाला, माझं मार्केट चालण्यासाठी मी रेट कमी करणार आणि चार पैसे लॉस होणार, असं होऊन जातं.
हा.
ते तरी नवीन काहीतरी व्यवसाय त्यांनी हुडकावा.
नवनवीन व्यवसाय करत राहणं पाहिजे.
हा. म्हणजे काहीतरी नवीन कल्पना मार्केटला आणली पाहिजे आहे.
म्हणजे कसं युवकांनी कसं नवीन नवीन काहीतरी मार्केटमध्ये आणलं पाहिजे. जे बाहेर होते तयार ते आपल्या इथंच तयार करून आपल्याकडूनच ते त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करून सप्लाय केलं तर त्यामध्ये युवकांचाही रोजगार निर्माण होतोय आणि आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा रोजगार निर्माण होतोय.
हा. हा. म्हणजे एकंदरीत मंडळी, स्पर्धेमध्ये जर युवकांना टिकायचं असेल तर युवकांनी नवनवीन व्यवसायाच्या शोधात राहिलं पाहिजे.
शोधात राहिले पाहिजे.
पारंपरिक पद्धतीचे व्यवसाय करून आपण एक लिमिटेड राहू किंवा त्यामध्ये मार्केटचं एवढंही राहणार नाही, असं ताईंचं म्हणणं आहे. युवकांना काय सांगाल तुम्ही?
युवकांनी आता सध्या मुंबईमध्ये एक्झिबिशन सारखे भरत असते, तर युवकांनी असे काय ते एक्झिबिशन अटेंड करायचे जेणेकरून तिथं तुम्हाला नवीन उद्योग सापडतील. 10,000 पासून तिथं मशीन आहेत, 1 कोटी रुपयेपर्यंतच्या मशीन आहेत. आपल्यानुसार तिथं नवीन नवीन मशिनरी तुम्ही जाऊन बघू शकता आणि प्रत्येक एक्झिबिशन अटेंड करा तुम्ही आणि मग कुठला ना कुठला नवीन व्यवसाय तुम्ही शोधा, त्यामध्ये तुम्हाला आरामशीर साथ मिळेल चांगली.
तुम्ही काय सांगाल?
मी युवकांसाठी एकच सांगेन की इतरत्र बाकीच्या गोष्टी करत बसण्यापेक्षा किंवा भरकटत बसण्यापेक्षा एक व्यवसायाला सुरुवात केली तर त्यापासून आपल्या घरचंही आर्थिक परिस्थिती सुधारते आणि समाजाची सुद्धा आर्थिक परिस्थिती सुधारते. त्यासाठी त्यांनी व्यवसायात उतरावं आणि तो यशस्वीरित्या पूर्ण करावा. ते अडचणी तर येतातच, व्यवसाय करायचा म्हटलं की अडचणी येतातच. आमचा सुद्धा आता हा व्यवसाय उभा करताना एक वर्षभर आमची खूप म्हणजे अडचणीला सामना करावा लागला.
अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
मग तो अर्धवट न सोडता, आता अडचणी आलीत म्हणून ते अर्धवट न सोडता ते कंप्लीट करा. तुम्ही व्यवसाय करा, अडचणी येणारच आहेत, व्यवसाय करा. मग तुम्ही थोड्यापासून करा, 10,000पासून करा, 20,000पासून करा. एकदमच जर तुम्हाला झेप घेता येते तर थोड्या टप्प्याटप्प्याने झेप घ्या. म्हणजे कसं होतंय, तुम्हाला अनुभव मिळेल तसं तुम्ही त्यात वाढ करू शकता. पण व्यवसायात उतरा, व्यवसाय करत राहावा, हेच मला युवकांना सांगायचं.
आता आपण सुरुवातीला पहिलं एक आता आपल्या आता एव्ही एंटरप्राइजेसला अनंत चतुर्थी दिवशी आपल्याला 2 वर्षे कंप्लीट झाले. पहिल्या वर्षी माझ्याकडे फक्त 70 कस्टमर होते.
बर.
आता 350 कस्टमर आपल्याकडे कंटिन्यू आहेत. कंटिन्यू व्हॉट्सअपवर ऑर्डर सोडते, 2 दिवसात त्यांचा माल पोहोचवून जातो.
हा.
म्हणजे एवढे कस्टमर झाले, तर अजून नवीन अटॅच भरपूर झालेले आहेत. सोलापूर, सांगोला, पंढरपूर या भागातनं भरपूर कस्टमर, मंगळवेढा.
हम्म.
मंगळवेढा तर माझं गावच असल्यामुळे काय अडचण नाही मला.
हम्म.
चालवायचं एकंदर सगळीकडे चांगलं चालू आहे.
मार्केटिंगचा जम चांगला बसला.
उधारी काय भानगड असते आपल्याकडे उधारी?
ते तर आहे.
ते तर कसं आहे सर, थोडंसं मार्केटमध्ये उतरायचं असेल तर थोडंसं उधारी पण द्यावीच लागते.
बर. हम्म.
का तर थोडंसं कसं आहे, पहिला कस्टमर तिथं अटॅच झालेला असतो, तिथं आपण जाऊन अटॅच होत असताना जे थोडीशी तडजोड तेवढी करून घ्यावीच लागते, साईड द्यावीच लागते.
साईड द्यावी लागते का 10 दिवस, 20 दिवस, 30 दिवस जे काय असेल ते.
10 दिवसाची, 20 दिवसाची, 30 दिवसाची अशी थोडी साईड द्यावी लागते त्यांना.
हम्म. पण ते पुन्हा रिकवर होतं का व्यवस्थित?
होतं, रिकवर होतं, पण ते एक 10 म्हणजे एक महिन्याची त्यांना साईड दिली तर त्या महिन्याच्या आत त्यामध्ये त्यांनी पेमेंट जर दिलं तर ते रिकवर होऊन जातं.
हम्म. काय आपली उधारी अडकली आहे कुठं काय? अडका अडके काय?
तसं फार थोडी आडकाडकी तशी ते थोडं होणारच तसं ते.
हा.
का तर कसं असतं, काय काय कस्टमरकडे नवीन त्यांनी टाकलेला असतो उद्योग, मग ते मग सुरुवातीला घेऊन गेलेले असतात बॅगा, त्यांचा जम बसेपर्यंत, त्यांची बॅग संपेपर्यंत, पुढली नेक्स्ट ऑर्डर येईपर्यंत त्यांना पण तशा पण कस्टमरला आपण सांभाळून घेतो की बाबा.
हा. हा. हम्म. पण काय वाटतंय, उधारी देणं घेणं चांगलं की वाईट आहे? योग्य का अयोग्य?
नाही, तसं योग्यही म्हणता येत नाही आणि अयोग्यही म्हणता येत नाही. का तर नवीन उद्योग करणाऱ्या मुला जास्तीत जास्त नवीन युवा पिढी कापड उद्योगात जास्त फिरायला म्हणजे चालू आहे.
हम्म. हम्म.
मग तशा जरा उद्योगासाठी म्हणून आम्ही जरा थोडंसं सुरुवातीला थोडंसं घेतो त्यांना समजून, साईड थोडं देतो आम्ही सुरुवातीला.
साईड दिली थोडक्यात. उधारी म्हणण्यापेक्षा साईड म्हणलं तर भारी वाटतं जरा उधारीपेक्षा.
हा, साईट आपण त्यांना देतो थोडीशी तशी
हो. हा. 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 काय तुमचं काय मत आहे उधारीबद्दल?
आता एखाद्या कस्टमरचं एक 10,000 बिल झालं तर त्यांना आम्ही सांगत असतो की टप्प्यात 2 टप्प्यात पाठवून द्या.
टप्प्याटप्प्याने.
हा.
एक 10 दिवसाने निम्मे पाठवते, परत 10 दिवसाने निम्मे पाठवते, त्यांच्या ऍडजस्टमेंटनुसार करा म्हणत असतोय.
हा.
काही कस्टमर आहेत ते डेली गेले की मटेरियल देतात, पण नवीन जे कस्टमर आहेत त्यांना थोडंसं सांभाळून घ्यावंच लागतंय.
हम्म.
त्यांना साईड दिल्यावर मग ते कसं आहे, नवीन शेवटी आपण पण नवीन व्यवसाय केलेला आहे आणि मग ते पण नवीन व्यवसायात उतरले असेल तशी थोडी त्यांना साईड आम्ही महिन्याभराची देतो.
हम्म. तुम्ही मगाशी म्हटला की तुमचा काय संघर्षाचा काळ होता, काय संघर्ष केला, की काय संघर्ष केला आपण त्या काळात?
संघर्ष म्हणजे त्या काळात ह्या व्यवसायासाठीच संघर्ष केला आम्ही.
बर.
भांडवलासाठी असेल किंवा कामगारासाठी असेल किंवा चालू कामामध्येच आमचे ऑपरेटर वगैरे निघून जाणं, त्यावेळेस जरा थोडासा तो संघर्ष झाला आमचा.
बर. हा. हा.
मग ते आम्ही देखरेख म्हणजे ऑपरेटर असताना तर आम्ही स्वतः पाहिलंच, पण आम्हाला समोरून जरा माणसं पण म्हणजे व्यवस्थित भेटली की बाबा ते आम्हाला कॉलवरती सुद्धा कधी कधी काय असेल तो प्रॉब्लेम सांगितला.
हा. एखादी आठवण वगैरे काय त्या काळची?
त्या काळची आठवण म्हणजे ऑपरेटर ऐन टायमाला निघून गेला.
बर.
त्यावेळेस सरांनी ऑपरेट मशीन करायचा प्रयत्न केला.
बर.
मग त्यावेळेस आम्ही मार्केटिंगमध्ये तर उतरलेलो, मार्केटिंग तर भरपूर केलेली आणि ऑर्डर पण भरपूर आले होते त्यावेळेस.
बर. हा.
पण मग त्या ऑर्डर पेंडिंग पडू नये, ऑपरेटर जर निघून गेला म्हणून आम्ही स्वतः प्रयत्न करायला गेलो. त्यावेळेस सरांचा जरा मशीनमध्ये बोट अडकला होता.
बर.
तो ते बोटाचं त्यांचं फ्रॅक्चरिंग हे झालं होतं, फ्रॅक्चर झाला होता, छोटं ऑपरेशन पण त्यांचं झालं होतं.
हा हा बर.
म्हणजे संघर्ष त्या काळामध्ये भरपूरच म्हणजे तसं संघर्ष झाला, ते तर मला थोडंसं शब्दात नाही सांगता येत.
हा हा. काय वाटतं म्हणजे बोट अडकल्यावर काय झालं पुढे?
नाही, आता कसं आहे, मशिनरी आहे म्हणल्यावर थोडाफार इजा होत असते, त्याला काय एवढं 10 दिवसा
बर.
ते नवीन असल्यामुळं प्रॉब्लेम झाला तसा.
काळ गेलेला आहे, 10 दिवसामध्येच परत कंटिन्यू चालू झालं. आता असं झालेलं आहे की आमच्यातल्या लेडीज मशीन चालवते, मी त्यांना एवढी ट्रेनिंग चांगल्या पद्धतीने दिलेली आहे.
हा हा.
आता माझी मोठी मशीन आहे बॅग तयार करायची, ती स्वतः घरच्या स्वतः ऑपरेट करते ती मशीन.
बर बर.
त्यामुळे असं काय ऑपरेटरच असावं, फक्त एक 6 महिने आता आम्ही ऑपरेटर ठेवला, कारण ते सगळे ऑपरेटर आहेत ते दिल्लीचे आहेत, त्यांचा इथं येऊन त्यांना राहायची खायची आणि त्यांचा पगार एक 30-35 हजाराच्या घरात जात आहे. ते पगार आपल्याला स्टॉकमध्येच पडायला लागला ना, आपण तिथं पूर्ण लक्ष दिल्यामुळे.
बरोबर.
हा, सुरुवातीला थोडा संघर्ष होतोय, पण ते होऊन जातंय, महिन्या दीड महिन्यात ते कव्हर होऊन जातं.
म्हणजे संघर्षातून सुरुवात झाली.
संघर्षातून सुरुवात झाली.
हा. आता नवीन युवकांना काय सांगाल?
नवीन युवकांना एवढंच सांगेन की तुम्ही व्यवसाय सुरू करत असताना पूर्ण काय म्हणजे ऑपरेट वगैरे जर काय असेल तर ऑपरेटिंग वगैरे मशीनची काय असेल तर त्यावेळेस तुम्हीही स्वतः लक्ष द्या.
हम्म. हम्म.
आम्हाला ज्या अडचणी आलेत त्या अडचणीला आम्ही जो सामना केलाय तो तुम्हालाही म्हणजे येऊ शकतो, करावा लागेल.
हम्म. हम्म. सामना करावा लागणार आहे. हम्म.
त्यासाठी तुम्ही स्वतःही लक्ष देऊन व्यवस्थित करून घ्या आणि व्यवसायात उतरा आणि स्वतः लक्ष देऊन व्यवस्थित व्यवसाय करा.
हम्म.
आणि एक्झिबिशन मुंबईचं किंवा पुण्यात जे भरते ते युवकांनी जरूर अटेंड करावं.
हा.
मग ते कुठल्याही स्वरूपाचा असू द्या.
तिथं तुम्हाला नवीन नवीन उद्योग सापडतील, त्यातून तुमची म्हणजे प्रगती 100% होणार.
हा.
आणि जरी काय आले तरी आम्हाला कॉल करा, आम्ही तुम्हाला सविस्तर सांगू एक्झिबिशन बद्दल.
म्हणजे आपण युवकांना मार्गदर्शन हे करणार आहात.
हो, म्हणजे कसं एक्झिबिशन म्हणजे कसं नॉन वोवन मटेरियलचं असेल, मशिनरींचा असेल किंवा पेंटिंग मशिनरींचा असेल किंवा इतर सुद्धा एक्झिबिशन भरतात, कपड्याचं एक्झिबिशन भरतं.
हम्म. हम्म.
म्हणजे असे जे एक्झिबिशन जे असतात जवळपास कुठं पुणे, मुंबई आपल्या
ते अटेंड युवकांनी केलेच पाहिजे.
केलीच पाहिजे.
अटेंड ते केले तर म्हणजे त्यामधून नवीन व्यवसायाला जे चालना मिळते किंवा आपण काय करणार आहे तिथे गेल्यानंतर समजतं.
हम्म.
तिथे गेल्यानंतर आपल्याला हा व्यवसाय करावा अशी इच्छा होते आणि जर त्यातून तो व्यवसाय टाकला आणि जरी काय अडचणी आल्या तर आम्ही मदत करायला तयार आहे त्यांना.
समजा की तुमच्याकडे एक भांडवल होतं, तुम्ही मोठा व्यवसाय चालू केला, 40-50 लाखाची गुंतवणूक केली, एखाद्याकडे जरा भांडवलाची अपुरी, मग त्यासाठी तुम्ही काय कराल?
त्यासाठी ते म्हणजे ते आपल्याला काहीतरी गव्हर्नमेंटनं काहीतरी थोडेसे स्कीम वगैरे दिलेले आहेतच, मग त्यामध्ये अजून थोडी काहीतरी सुधारणा करावी की ती युवकांनी त्यामध्ये उतरावं.
बरं. वैयक्तिक तुमच्या लेवलला बाबा तुम्ही काय म्हणजे छोटे पण व्यवसाय असतात का आपल्या क्षेत्रात?
आपल्या क्षेत्राशी रिलेटेड?
असतात आपल्या क्षेत्राशी निगेटिव्ह म्हणजे प्रिंटिंग. आता आमचं जर मॅन्युफॅक्चरिंग आहे, या क्षेत्राशी निगेटिव्ह तुम्ही प्रिंटिंग व्यवसाय करू शकता, पेपर बॅगचे करू शकता.
बर बर
यामध्ये सुद्धा भरपूर स्कोप आहेत. प्रिंटिंगमध्ये आहेत, पेपर बॅग चालू केलं तर आहे, पीपी बॅग मध्ये चालू केलं तर आहे, बॉक्स बॅग मध्ये आहे.
बॉक्स बॅग आहे, छपरीचे बॉक्स किंवा गिफ्ट बॉक्स,
ती कोरेग्रोटर बॉक्स तयार करणे, गिफ्ट बॉक्स तयार करणे, असे छोटे मोठे लघु उद्योग सुद्धा अजून आहेत.
बर.
स्वीट मार्टमध्ये जे बॉक्स असते,
हो, ते आपण पेढे वगैरे आणतो,
छोटे वगैरे.
पेढे वगैरे आणतो, तसले सुद्धा, ते सुद्धा उद्योग चांगला आहे.
ते छोटे बॉक्स असतात ते. हा, बर. म्हणजे होऊ शकतं, करायचं म्हटलं तरी होऊ शकतं. आता आपल्याकडे मागाशी तुम्ही डेमोसाठी काय प्रिंट काढलेले आहे पिशव्या, कुठे आहेत त्या?
कुठलीही गोष्ट आहेत.
एक बॅग आणि त्याचं तुम्ही, हा, ही बॅग क्वालिटी, साईज, कलर पहिली.
ही आहे ते 12-15ची साईज आहे.
बर.
बॉक्स बॅग ज्वेलरी शॉपसाठी जाते.
हा हा.
त्याचं मटेरियल आहे ते 140 GSM material आहे.
बर.
लॅमिनेशन मटेरियल आहे.
हा
प्रिंटिंग क्वालिटी वगैरे एक नंबर. त्या मटेरियलवरती प्रिंटिंग क्वालिटी एक नंबर येते.
हा.
त्याची जास्त मार्केटमध्ये मागणी आहे.
बर.
त्यामध्ये दोन साईजेस येतात. एक लहान साईज ही आहे.
हा हा, नाही, दोन्हीची क्वालिटी सेमच आहे.
हा, क्वालिटी सेमच येणार.
बर. याला काय 1 colour, 2 colour, 4 colour?
हो, हे मल्टी कलर आहेत.
हे मल्टी कलर
हे फुल मल्टी कलर आहे. हे बॅग आहे ते फुल मल्टी कलर येते.
बर.
हे पण फुल मल्टी कलर मध्ये येते. हे सिंगल कलर मध्ये येते.
पण ही साईज मोठी दिसते बॅग जरा ही.
साईज म्हणजे हे 8, 16, 18 साईज आहे.
बर.
कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार साईज बनतात.
हा, म्हणजे आता एक कापड दुकानदारासाठी त्याने मोठी साईज घेतली.
कापड दुकानदारासाठी ह्या साईजेस चालतात आणि ह्या ज्या आहेत लहान साईजेस, ह्या ज्वेलरी शॉपसाठी चालतात जास्त.
हा हा.
ह्यामध्ये लहान छोटी साईज एक आहे.
आता ही दोन्ही साईज सेमच आहेत.
हा, दोन्ही साईज सेमच आहेत.
फक्त हा पूर्ण भरून मल्टी कलर त्याने घेतलेला आहे.
पूर्ण भरून ते कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांना कसं थोडंसं जॉबमध्ये जास्त दाटी नको असे, म्हणजे जास्त काय काय म्हणते, जास्त गिचमिड नको, सुटेबल पाहिजे.
हा हा
ते सुटेबल मध्ये म्हटलं तरी असं आपण प्रिंट करून देतो.
हा.
फुल पॅच पाहिजे सर, फुल पॅच मध्ये पण करून देतो आपण.
आता ही बॅगची जरा क्वालिटी वेगळी दिसते.
हे 60 GSM.
हे 60 GSM आहे.
बर
60 GSM material मध्ये लूप हँडलसाठी आपण ही बॅग बनवली. ह्याला वरती हँडल बसतो आणि हे कलर चॉईस सुद्धा कस्टमरच्या चॉईसनुसार कलर डिझाईन आपण करून देतो.
बर. हे सिंगल कलर मध्ये बॅग येते.
सिंगल कलर मध्ये बॅग आहे.
बर.
आता हे 12-16ची साईज आहे.
हे 12-16 साईज आहे.
म्हणजे क्वालिटी सेमच आहे, फक्त साईज बारकी आहे.
क्वालिटी साईज वेगवेगळ्या येणार, क्वालिटी
हा.
आता हे सोलापूरचे कस्टमर आहे.
सेमच. तुम्ही मटेरियल कुठलेही घ्या, क्वालिटी त्याची सेमच येणार, 60 GSM.
बर.
फक्त साईजेस मध्ये फरक पडतो आणि कस्टमरची चॉईस की बाबा ह्या कलरची प्रिंट पाहिजे, त्या कलरची प्रिंट पाहिजे बॅगवरती.
हा. हे पण जरा वेगळी दिसते. काय दोन्ही एकच आहे?
नाही, हे आहे ते लेमन येलो आहे, त्याच्यावरती रेड कलरची प्रिंट केली आहे.
बर.
हे व्हाईट आहे, ह्यावरती मेजेंटा कलरची प्रिंट केली आहे.
हा.
ही आयव्हरी आहे, त्यावरती ब्राऊन कलरची प्रिंट केली आहे. असे जे कस्टमर
म्हणजे आपण जे कापड कागद आहे त्याच्यावरती अवलंबून आहे, त्याची नावं पण वेगवेगळी आहेत.
मटेरियल एकच येणार, फक्त कस्टमरची जो मॅटर आहे दुकानाचा तो मॅटर वेगवेगळा येणार.
बर.
त्याची डिझाईन हा त्यांची जशी कस्टमरची जशी रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीची आपण डिझाईन करून देतो.
डिझाईन आपण कसं करतोय ते वेगळ्या पद्धतीने करतो. सर, तुमच्या हातातल्या बॅग आहेत त्या सांगा जरा.
ग्लॉसी ना, हे ग्लोसी बॅग म्हणून आहे.
हां, ग्लोसी.
हा नवीनच लॅमिनेशन प्रकार आहे हा.
लॅमिनेशन.
हा हा
हा फक्त हे जर थोडी महाग जाते बॅग,
हे फाटणार ना बॅग लवकर?
नाही फाटत नाही.
बर, हिचा काय?
लॅमिनेशन बॅग आहे ही.
बर,
हे पण 60 GSM पासून ते 140 GSM पर्यंत ह्या पण बॅगचं मॅन्युफॅक्चरिंग करता येतं आणि ह्याच्यावरती कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार प्रिंटिंग करून देतो आपण.
हा,
ह्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत.
म्हणजे ह्यावर अजून स्टिकर म्हणजे ते प्रिंट केलेलं नाही अजून.
हे ग्लोसी बॅग आहे, हे प्रिंट केलेलं नाही, ह्या प्लेन बॅग आहेत. हा, ते कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार त्याच्यावरती प्रिंटिंग करता येते.
हा, प्लेन बॅग आहे ते. हा
ह्यामध्ये पण सायझेस असतात, 10-12, 12-16, 16-18, 14-19.
हा, फक्त ह्याची क्वालिटी जास्त आहे म्हणजे.
हे 80 GSM
हे 80 GSM पुढचे, 80 GSM मध्ये.
बर,
लॅमिनेशन येते याला, वॉटरप्रूफ बॅग चालते ते, काही होत नाही, वॉटरप्रूफ आहे.
म्हणजे पाण्यात पावसात भिजली तरी याला काय होत नाही. यात मटेरियल किती बसते, म्हणजे वजन उचलायची कॅपॅसिटी कुठल्या बॅगची कशी काय असते काय?
वजन आपण जे आता हे बॉक्स बॅग जे बनवलेले आहे, हे बॉक्स बॅग बनवली आहे, ह्याची कॅपॅसिटी 15, 20, 25 किलो पर्यंत कॅपॅसिटी आहे याची पेलण्याची.
हा, ही साईज काय?
16-18 आहे.
बरं, 16-18ची बॅग 20 ते 15 ते 20 किलो.
20, 15 ते 20, 15 ते 20 वेट सहजी पेलू शकतो.
बर, काय फाटत नाही, तुटत नाही?
आपण ते क्वालिटीचंच मटेरियल वापरतो सर, आणि स्टिचिंग सुद्धा आपण व्यवस्थित बायकांकडनं ट्रेनिंग देऊनच मी स्टिचिंग करून घेतली. माझ्याकडे ते 15-16 बायका आहेत, त्यांना मी स्वतः इथे ट्रेनिंग दिली कशा पद्धतीने बॅग शिवायची, त्यामुळे ते आपण स्टिचिंग वगैरे त्यांच्याकडनं व्यवस्थित करून घेतो, त्यामुळे वेटला बॅग टिकतीच आपली.
हा हा हा. आता ही जी बॅग आहे, ही बॅग बाहेर म्हणजे प्लेन कलर मध्ये आठवडा बाजारामध्ये वगैरे मिळते बॅग असली ही बॅग, मग ती किती 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपयाला मिळते.
ते असे बॉक्समध्ये विदाऊट बॉक्सची ह्या साईजमध्ये मिळतात आठवडा बाजारामध्ये जे काय आहेत ते बॅग.
बर.
हा, आणि हे आहेत त्या डिकट बॅग, हे आपल्या शॉपसाठी, तुमचं ज्वेलरी शॉप असेल किंवा कपड्याचं शॉप असेल तिथे ह्या जास्त रिक्वायरमेंट ह्याची आहे.
बर, मग त्या आठवडा बाजारातल्या बॅग आणले, त्याला 2-4 किलो भरले की फाटते की ते.
ते मटेरियलच्या वरती क्वालिटी, मटेरियलची क्वालिटी कशी आहे त्याच्यावरती आहे शेवटी.
बर,
क्वालिटीचं कापड वापरलं तर ते वजनाला वेटला टिकते ना क्वालिटी, क्वालिटीच.
हा, म्हणजे क्वालिटी काम असेल तर ते काम पण क्वालिटीच करणार आहे.
हा, मग आपल्याकडचं बॅगची क्वालिटी पण एक नंबर येणार आहे, प्रिंटिंग क्वालिटी पण एक नंबर येणार.
बर, त्यामुळे वजन वगैरे.